काकू, आज तुमच्याकडे दिंडी यायली, कुठलची?
हो, यवतमाळ जिल्ह्यातली हत्ता म्हणून गाव आहे, त्या गावची.
हां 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 अच्छा अच्छा. किती वर्षापासून?
आता विसावं वर्ष,
वीस वीस वर्षापासून तुमच्याकडे दिंडी दरवर्षी येते.
आता कंप्लीट कंप्लीट वीस वर्ष झाले यावर
बरं बरं बरं. मग तुम्ही काय त्यांना जेवायला वगैरे करता का?
नाश्ता करतो.
नाश्त्याचं वगैरे सोय करता? बरं बरं. मी कसं म्हणजे तुम्हाला वाटलं हे करावं म्हणून असं?
काय आनंद वाटतंय, समाधान वाटतंय, काहीतरी करावं आपण, देव आपल्याला देतोय.
आनंद वाटतो. अच्छा. हां हां हां. हो ना, म्हणजे हां हां.
काय नव्हतं माझ्याजवळ,
मनातून आपण सगळं आनंदाने करत राहायचं, देव आपल्याला बरोबर भरभराट करतो आपलं, आहे की नाही? म्हणजे आपण मागत नाही काही, आपल्याला देव देतो पण देतो, आहे की नाही?
त्याला न मागता दिले, त्याला मागायची गरजच नाही पडली मला.
हां. अच्छा अच्छा.
हा,
फक्त मनातून आपण चांगले काही करत राहायचं कार्य, आहे की नाही? अपेक्षा न ठेवता अं, सत्कार्य करत राहायचं, आपल्याला बरोबर चांगला मार्गही दाखवतो देव आणि आपल्यावर आलेले संकटही निवारण होतात.
सत्कार्य करत एवढं. अरे एक दिवस मला असं यायच्या दिंडी यायची, मला महिन्यानं पंधरा दिवसानं दिंडीत ते पॉम्पलेट येत होतं.
हां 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 हां
असं मला बेचैन जीव राहत होता माझा. माझ्याकडे पैसे नसायचे, मी कुणाकडून तरी पैसे घ्यायचे, मग ते दिंडी करायची, मग
हां. पहा, पण कधी असं राहिलं नाही, सगळं व्यवस्थित पार पडलं.
सगळं असं.
अच्छा.
आता तर मला लेक म्हणतं किती लागायचं तेवढं लागू दे.
तेवढं आपण लावू.
हां.
हां, म्हणजे सगळं समाधानी आहे आता, व्यवस्थित आहे सगळं. तुमचं नाव सांगा.
छायाबाई अशोकराव डेबरे.
हा, मग चला चला. मी असं थांबतात. काकू काकू इकडे पा काकू.
दिंडी.
दिंडी हातला,
दरवर्षी येणार आहे
हा हा
तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
बरं, दरवर्षी येता का?
दरवर्षी आम्ही पायवारी आनंद आनंद आहे आमच्या भगवंताला
बरं, कसं वाटतं मग दिंडीमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
आनंद आहे आमचा सगळा,
भेटायला जात आहो.
पाय दुखत नाही, काही नाही?
नाही नाही नाही, आमचा सगळं सिनबाग हारते रस्त्यानं.
सगळं चांगलं आहे, पदशीर एकदम.
हा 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 बरं बरं. किती वर्ष झाले तुम्ही येता?
आमच्या मला चौदा वारी चालू आहे.
चौदा वर्ष झाले. बरं बरं, छान वाटतंय.
दोघंही आम्ही जोडपं येत आहो.
बरं बरं बरं.
पंचवीस सव्वीस वर्ष वारी दिली आमची.
घरच्या कामाचं गिमाचं, शेती बाडी
काय आम्हाला काहीच नाही.
काय
आमची वारी आली की म्हणजे
काही नाही?
वारी
आम्हाला पिसं उठते, म्हणजे कवा जावा
हो का? कधी जाऊ पांडुरंगाला भेटायला?
आम्हाला आठ दिवसाच्या
पांडुरंगाला भेटायला.
मग पांडुरंग दिसल्यावर कसं वाटतंय मग?
आधी झोपत लागत नाही. हा
डोळ्यात पाणी येतं की नाही?
आनंद असून ते धारा पडते धारा.
डोळ्यात पाणी येतं,
म्हणजे ते खरा देव भेटल्यासारखी अनुभूती.
आता आता निघाली डोळ्यातून धारा.
हा,
समाधान,
समाधान आहे.
समाधान.
आमचा भगवंत भेटला म्हणजे सुख समाधान.
समा वर्षभर एनर्जी येते नाही का?
डोळ्यातून पाणी डोळ्यातून पाणी येणं म्हणजे अंगाला काठी उभारतात तेव्हा पाणी येतं.
हा, जसं आपल्याला पांडुरंग प्रत्यक्ष भेटला अशीच अनुभूती.
हा भेटला
प्रत्यक्ष भेटल्यास
तळमळ वाटते ना?
ते आमचा महिना आला की आम्हाला चैन पडतो.
हा हा. तुमचं नाव सांगा.
किसन मेघा राठोड.
तुमचं?
शेषराव पंजरकर, बबनराव संभाराव.
तुमचं? अच्छा. दिंडीमध्ये किती वर्ष झाले येता? पहिल्यांदाच यायलात का? दिंडीमध्ये किती वर्ष झाले येता तुम्ही? सोळा वर्ष. तुमचं नाव सांगा.
लीलावती हातल्यावंती.
अच्छा, जिल्हा?
जिल्हा आमचा का?
चप्पल घातली नाही पायात, कशामुळं?
नाही नाही, मला ते चपली म्हणलं की मला लय राग येतो.
राग येतो. बर.
पळत नाही तर अशा गवतात गेलं तर कट्टार उठत नाही,
अरे रामा, आणि पाय पोळत नाही उन्हाळ्यात?
पाय पळत नाही. नाही नाही, हा सगळं करावं लागतं मला.
शेतात कामं गिमं करावं लागत असेल ना, तरी पण चप्पल नाही घालत कधीच नाही?
नाही नाही, कधीच नाही.
तुमचं नाव सांगा.
पंडितराव गणेशराव देशमुख.
हा, किती वर्ष झाले दिंडीत?
पंधरा वर्षापासून येतो.
हो का?
पंधरा वर्ष.
हा, कोणत्या गावचे?
हिरापूर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
हिरापूर, नांदेड. कुठाचे आहे तुम्ही?
गोलबाजार.
काय आडनाव आहे?
कदम.
आड नाव सांगा तुमचं.
मीराबाई, मीराबाई कदम.
हा, तुमचं?
हे सुशीलाबाई इंगळे.
बर, नाव?
सावंत.
कुठलच्या? गौळ बाजार का? बरं बरं, मी गौळ बाजारचीच आहे. गौळ बाजारची आहे कदम. चांगला देवाने भेट घडून आणली. पहा बरं.
आताबाईला मोना उजेलाबाई सुभाष कदम.
हो, तुमचं नाव सांगा.
मी.
हा, अरे
अरे घरी पिशवी आहे, अरे मशीनच्या घरी पिशवी आहे की त्याच्या गिऱ्हाईक
पिशवी आणली एक पांढरी
पांढरी.
मुक्ती गळारी.
हरीने काय नवल केले, देवाने काय नवल केले, हरीने काय नवल केले, देवाने काय नवल केले, अव केवढे नवल केले.
दिंडीत निघालेल्या आहे आमच्या गावाकडच्या गौळ बाजारच्या आमच्या नात.
गावाकडचे भेटच्या नवल वाटणार.
हो मग एवढं करतात तर.
देते ना बाई.
हा रस्ता छोटा आहे ना,
या वर्षी रोज मोठा केला.
मोठा आहे वाटतं. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
सतीचा.
घरात या म्हणा. तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कुठल्या गावची दिंडी तुम्ही आले?
अक्का.
किती वर्षापासून करता?
बत्तीस वर्ष झाली.
हो का? बरं बरं बरं. तुमचं नाव?
माझं नाव ऋषिकेश.
अच्छा, तुमचं?
आनंदराव महाराज.
मला आता.